नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जव्हार तहसील हे कुठेतरी कामचुकारपणा करतात असं दिसून येतंय आणि ते थेट काँग्रेसचे नेते आपल्यासोबत बोलणार आहेत. तालुका अध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी पण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. सर, काय बोलणार? प्रथम आपलं नाव सांगा, आपली ओळख सांगा.
मी बळवंत गावीत, आदिवासी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. गेले अनेक महिने जव्हारमध्ये तहसील कार्यालयामध्ये आदिवासी लोकांचे विविध प्रश्न पेंडिंग आहेत. सांगायचं उदाहरण म्हणून की मंगलवारा म्हणून एक आदिवासी स्त्री आहे, तिचा ऑनलाईन करण्यासाठी जे रेशन कार्ड दिलं आहे ते 6 महिने झाले. 14/6ला 2024ला ऑनलाईन करण्यासाठी दिलं, आजपर्यंत तिला ते ऑनलाईन करून मिळालं नाही. अशी बरेच उदाहरणं देता येतील की रेशनिंगमध्ये पेंडन्सी शिल्लक आहे आणि हे अधिकारी इथे बसून करतात तरी काय, असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न निर्माण होतो.
जेव्हा तुमच्याकडे ही घेऊन येतात ग्रामस्थ त्यांच्या व्यथा, तर ह्यावेळेस तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला काय उत्तर दिलं जातं?
अधिकारी म्हणतात की ऑनलाईन नाही आहे. आता ऑनलाईन नसणं, 6 महिने यांची ऑनलाईन प्रक्रिया जर का बंद असेल तर ते माझ्यासारख्याला तरी काय पटत नाही आहे. हा खरोखरच त्या कर्मचाऱ्यांचा किंवा अधिकाऱ्यांचा निग्लिजन्सी आहे, काम चुकारपणा आहे असं मी म्हणेन.
ऑनलाईन हे का आणलं? जेव्हा कुठेतरी काम लवकरात लवकर व्हावी ह्यासाठी काम लवकरात होण्यासाठी आणलेलं ऑनलाईन, परंतु तशी कामं दिसत नाही. ह्याबद्दल आपण काय बोलणार आहोत?
खरं म्हणजे ऑनलाईन फास्ट काम होण्यासाठी आणलं, त्याच्या उलटा कार्यक्रम झाला की जेव्हा ऑफलाईन होतं तेव्हा अगदी सहजगतीनं काम व्हायचं. उलट आता प्रचंड त्या नेट नाही किंवा प्रोसेसमध्ये नाही याच्यासाठी प्रचंड अगदी काम चुकारपणा लक्षात येतो अधिकाऱ्यांचा.
हे होती काँग्रेसचे नेते. आणि त्याचबरोबर आपण त्यांची एक ग्राहक आहे, रेशनिंग ग्राहक आहे, त्यांची पण व्यथा जाणून घेऊ. सर, आपलं नाव, आपण कुठले?
मुक्काम नांदगाव राजेवाडी. इथून मी प्रकरण मंगल जगनवारा याचे प्रकरण टाकले होते 14/6/2024ला. ते प्रकरण आजपर्यंत ठप्प आहे. काय झालेलं नाही मला. मी तिथे गेलो का सांगतात का साईट बंद आहे, आज नाही उद्या ये, असे करून मला ठप्प ठेवलेलं आहे.
किती वेळ झाला तुम्हाला जेव्हा ऑफिसला जाता, कार्यालयामध्ये जातात, तर प्रश्न आहे काय मानता तुम्ही का मला भेटण्यात यावं का नाही?
मी पर्सनल गेलो का तिथे विचारलं का आज साईट बंद आहे, सोमवारपर्यंत होऊन जाईल.
म्हणजे नेहमी हा तुम्हाला उत्तर भेटतो का?
हा हा नेहमीच हाच उत्तर भेटतो. नेहमी मी गावी साहेबाला सांगतो तर गावी साहेब स्वतः माझ्या समोर राहतात, ते जाऊन पाहतात तर नाही.
आजपर्यंत ते ठप्प आहे.
आपण बघू शकतात ऑनलाईन कामं कुठेतरी थंडावलेले आहेत. त्याचबरोबर आपले काँग्रेसचे तालुका नेते आहेत, आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत. सर, आपण तालुक्याचे आहात, तर अशा वेळेस काय बोलणार आपण, या समस्यांवर कसं निवारण करणार?
माझे नाव संपत पवार, काँग्रेसचा तालुका अध्यक्ष म्हणून इथे कार्यालयात काम करत आहे. परंतु जव्हार तहसील कार्यालयाची कामं बघितल्यानंतर आम्हाला वारंवार त्यांच्याबरोबर वाईट करणं आम्हाला तर चांगलं वाटत नाही. परंतु बऱ्याचशा अडचणी, रेशन कार्ड तर ऑनलाईनचा विषय तर आहेच, परंतु उत्पन्नाचे दाखले त्याचबरोबर आहेत. शैक्षणिक मुलांसाठी लागणारी वस्तू आहे ती वेळेवर मिळत नाही. परंतु इथले अधिकारी काम करतात की नाही करत हे आम्हाला सुद्धा सध्या संकट असं वाटतं की हे काम करतात की नाही करतात. परंतु आमच्या गरीब जे असतात आदिवासी बांधव, पायी पायी किंवा गाडीला पैसे नसतात, अशा ठिकाणी येऊन दिवसभर बसतात आणि पुन्हा संध्याकाळची वेळ झाली की पुन्हा त्यांना जाण्याची भाड्याला पैसे नसतात, तरी सुद्धा त्यांना वारंवार अशी याची वेळ या जव्हार कार्यालयात तहसीलदारमध्ये येण्याची वेळ ही काय येते असं आम्हाला सुद्धा संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु तसंच मागच्या वर्षी अवकाळी पावसानंतर बऱ्याचशा जव्हार तालुक्यातली घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन सुद्धा ते पण सुद्धा अजूनही लोकांना त्याची भरपाई नाही मिळाली. आम्ही पत्र देऊनही सुद्धा ते आम्हाला उडवाउडवीची उत्तर आजपर्यंत देत आहेत. असं बरेचसे समस्या आमच्या इथं रोजगार हमीचे प्रश्न आहेत. लोकांना इथून स्थलांतराची वेळ आता आलेली आहे, परंतु आम्हाला कुठल्याही इथे तालुक्यात रोजगार हमीचं काम दिसत नाही. तर आम्हाला हे शंका आहे की आपल्याला ते सांगतात की स्थलांतरित थांबला पाहिजे, मग त्यांनी कामं दिली पाहिजे. असं आमचं एक त्यांना मी पत्र दिलं होतं की या जव्हार तालुक्याचे आमचे आदिवासी बांधव आहेत, हे स्थलांतरित कुठेतरी होत आहेत, हे थांबवण्यासाठी आपण रोजगार हमीचे कामं मोठ्या प्रमाणात चालू करायला पाहिजे, असं मी त्यांना सुद्धा मी बोललो होतं आणि पत्र पण दिलं होतं.
मग त्यानंतर काय बोलला तुम्ही? त्यांच्या पत्राची काय दखल घेतली का?
त्याची दखल ते एक वारंवार त्यांना बोलूनही सुद्धा ते दखल आमचा प्रयत्न चालू आहेत हेच उडवाउडवीची उत्तरं देतात.
अशा घटना भरपूर झालेल्या आहेत का आपलं स्थलांतर करून कुठेतरी कामासाठी बाहेर जातात आपल्या आदिवासी जनता, परंतु तिथे गेल्यावर त्यांचा छळ होतोय. अशा वेळेस छळ हा कमी करावा हा उद्देश डोळ्यासमोर म्हणून शासन प्रशासनाने तशी तयारी केली पाहिजे, परंतु तशी तयारी करताना दिसत नाही. तर ह्यापुढे तुमचं आंदोलन कराल का, ह्या विषयावरती काय कराल तुम्ही?
आमचं नेहमीच आमचं आंदोलन यापूर्वी, आता आमचा एक आठवड्याभरात आम्ही एक पत्र निवेदन देणार त्यांना. जर का आज वेळेत नाही आम्हाला लोकांना काम मिळालं तर आम्ही नक्कीच लोकांना घेऊन आणि आंदोलन करण्याची तयारी आम्ही करणारच आहोत.
आपण बघू शकत आहे तिन्हीचे व्यथा त्यांनी मांडलेली आहे. सातत्याने तहसीलदार महत्त्वाचं म्हणजे आपला पालक आहे आणि तो पालक कुठेतरी योग्यरित्या काम करताना दिसत नाही, असा थेट आरोप यांनी या तिघांनी पण केलेला आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.